Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सार्वजनिक सुव्यवस्थेत वारंवार बाधा आणणाऱ्या सराईत गुन्हेगाराविरुद्ध एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई. आगामी कालावधीत विधानसभेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा आणून सर्वसामान्यांचे जनजीवन दुष्प्रभावी करणाऱ्या समाजकंटक गुंडांसह अवैध व्यावसायिक टोळ्या यांचे समूळ उच्चाटन व्हावे व सर्वसामान्यांचे दैनंदिन जीवन सुरळीतपणे पार पाडावे याकरिता कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांना परिणामकारक प्रतिबंधात्मक कारवाईचे नियोजन करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिले आहेत. या प्रतिबंधात्मक कारवाईच्या आराखड्याचा भाग म्हणून पोलीस अधीक्षक पंडित यांचे व अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग कॅम्प इचलकरंजी निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कुरुंदवाड रविराज फडणीस यांनी शिरोळ तालुक्यांसह कुरुंद पो कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात सार्वजनिक सुव्यवस्थेच्या विरोधातील गंभीर गुन्ह्यांमध्ये सक्रिय असणाऱ्या नूर कासिम काले, राहणार दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर याच्या विरुद्ध महाराष्ट्र झोपडपट्टी दादा, हातभट्टीवाले, औषधी द्रव्य विषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती, वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत एम पी डी ए अंतर्गत प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेची कारवाईचा प्रस्ताव उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी विभाग इचलकरंजी समीरसिंह साळवे यांच्या मार्फतीने सादर केला होता. सदर नूर कासिम काले याच्या विरुद्धचा गुन्हे अभिलेख पडताळणी केला असता त्याचे विरुद्ध कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात सार्वजनिक ठिकाणी सुव्यवस्थेत बाधा आणणारे सात गंभीर दखलपात्र गुन्ह्यांना परिणाम दिला असल्याचे निदर्शनास आले. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर रवींद्र कळमकर यांनी छाननी करून प्रस्ताव पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची मान्यता व मार्फतीने जिल्हा दंडाधिकारी कोल्हापूर अमोल येडगे यांच्याकडे अंतिम मंजुरीकरिता सादर केलेला होता. सादर केले प्रस्तावाचे छाननी अंती स्थानबद्धता प्रांताधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कोल्हापूर अमोल येडगे यांनी दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सराईत गुन्हेगार नूर कासिम काले याच्या विरुद्ध प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेचे आदेश पारित करून ते अंमलबजावणीकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक कुरुंदवाड पोलीस ठाणे यांच्याकडे पाठवले होते. त्याची अंमलबजावणी सदर इसमाविरुद्ध करण्यात येऊन त्यास येरवाडा मध्यवर्ती कारागृह पुणे येथे एक वर्ष कालावधीकरिता स्थानबद्ध करण्यात आले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.